भगवंताला आणि बाबांना प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा टिमकी नागपूरच्या वतीने आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या शिकवणीनुसार तसाच कडाण शाखेतील ज्येष्ठ मार्गदर्शक श्री माननीय जी बिस्नेदाजी यांच्या मार्गदर्शनाने व त्यांच्या परिसरातील सर्व सेवक सेविकांच्या सहकार्याने आज नांदगाव या ठिकाणी कोजागिरी निमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आपल्या मातोश्री वाराणसी आई बाबा जुमदेवजी ठुबरीकर आई उपस्थित आहेत. आईला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे या कन्हान शाखेतील ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय श्री माननीय जी बिसनेदाजी उपस्थित आहेत. यांना माझा नमस्कार. तसाच वेळोवेळी त्यांना साथ देणाऱ्या आमच्या बिसने आई इथे उपस्थित झालेले आहेत. यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या बैठकीचे अध्यक्ष साहेब उपस्थित आहेत. यांना माझा नमस्कार. उपस्थित असलेला माझा पूर्ण आदरणीय मंच, सेविका, सेवकगण, बाहेर गावून आलेले माझे ज्येष्ठ मार्गदर्शक, कारण की वेळ कमी असल्यामुळे प्रत्येकांचे नाव घेऊ शकत नाही, म्हणून पूर्ण आदरणीय मंचला माझं मनपूर्वक प्रणाम आणि नमस्कार सुद्धा. तसेच उपस्थित झालेले माझे ज्येष्ठ सेवक, ज्येष्ठ सेविका, बाहेर गावून आलेले सेवक, मुलं बाळं आणि या गावकऱ्यांना सुद्धा माझा मनपूर्वक नमस्कार. आजची भगवत कार्याची charcha baithak, बाबाने दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकांवर घडलेले अनुभव या आधारितच ही बैठक असते. प्रत्येकाने आपापले अनुभव सांगितलेच आणि सांगायचं विसरली की ज्यांच्या माध्यमातून इतकं सुंदर असं संचालन करत आहेत आमच्या संचालक साहेबांना सुद्धा माझा मनपूर्वक नमस्कार. बघा, या कोजागिरी निमित्त कार्यक्रम आयोजित झालेला आहे. कोजागिरी कशी सुरू केली ही प्रस्तावना भाषणामध्ये आपल्या बिसनेदाजीनं सांगितलंच आहे की ही बाबांच्या शब्दामुळे शांतीनगरमध्ये बाजीरावजी माटे यांच्या घरून कोजागिरीचा कार्यक्रम सुरू झाला. हा एकट्याचा नसून एकतेचा आहे. इथं एवढ्या गावच्या सेवकांचा सहयोग आहे म्हणून इथं एवढी एकतेची संख्या संख्या एकत्रित झालेली आहे सेवक सेविकांची. अगर एकाच ठिकाणचा कार्यक्रम असतं, कशाला जायचंय आम्हाला बिसनेदाजीच्या घरी?
पण नाही, हा आमचा कार्यक्रम आहे, हा बिसनेजीचा कार्यक्रम नाही आहे, आमच्या पूर्ण सेवकांचा कार्यक्रम आहे. हे मनामध्ये विचार ठेवून या ठिकाणी सेवक सेविका एकत्रित झालेले आहे. ज्यांना आमंत्रित केलं पाहुणे म्हणून ते सुद्धा उपस्थित झालेले आहे. तर हा एकतेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आपण इथे एकत्रित जमलेले आहोत. आता कोजागिरी निमित्त कार्यक्रम झाले आहे, सेवकांच्या परी margdarshan झालेले आहे. परंतु मी तुम्हाला एक अनुभव सांगते आहे की आपण मार्गात येण्याच्या आधी दुःखी असतो, मार्गात आल्यानंतर आपण सुखी होतो. तो दिवस आपल्यासाठी अंधार आणि उजेडाचा असते. जसं अमावस्या आणि पौर्णिमेचा असते तसाच आपल्या जीवनामध्ये उजेड आणि अंधाराचा असतो. अंधार घेऊन आपण मार्गदर्शकाच्या निवासस्थानी जातो आणि प्रकाश घेऊन आपण घरी जातो, तर त्यांच्या शब्दावर परमेश्वर कार्य करतो आणि कार्य केल्यानंतरच आपले दुःखी जीवन सुखी होते. बाबाने चार तत्वामध्ये शक्ती दिली आहे, तीन शब्दामध्ये भक्ती आणि पाच नियमामध्ये युक्ती. या शक्ती भक्ती युक्तीचं मिलन झालं म्हणून आपले दुःखी जीवन सुखी झाले, नाहीतर आपण सुखी झालेच नसतो. ही महान त्यागी बाबा जुमदेवजींची पुण्य आहे आणि आपल्या मातोश्री वाराणसी आईंचे मी म्हणेन तर या सतयुगामध्ये या सतयुगामध्ये देव्यांना ज्यांनी पाहिलं असेल, मी तर म्हणतो पाहू शकत नाही, फक्त त्यांचे गुण वर्णन ऐकलेले आहे. पण या कलियुगामध्ये जर देवी ज्यांनी शौकिनीने पाहिलं असेल त्या आहेत आपल्या वाराणसी आई. आणि त्या देवीच्या रूपामध्येच या मानव धर्मामध्ये त्या आज जिवंत होत्या. आणि त्यांनी अशी शिकवण दिली की आमच्यासारखी पत्नी एक तास बी पती नाही आला तर कुठं गेले होते, केव्हा याल आणि कशासाठी गेले होते, हे प्रश्न विचारले. पण वाराणसी आईने बाबांना हे प्रश्न विचारले नसतील, विचारले असते तर बाबा भगवान झाले नसते आणि त्यांची आपण स्तुती केलीच नसती. पण हे बाबा आज जे भगवान झाले ते आपल्या फक्त आणि फक्त वाराणसी आईमुळे. आईने आपले आयुष्य बाबाला दिले, संसाराचा त्याग केला, विचाराचा त्याग केला, विकाराचा त्याग केला. म्हणूनच आई बाबांसोबत सदैव आहे. आई जर बाबाच्या आधी भगवंताच्या चरणी शरीर रूपाने गेल्या नसत्या तर आईच्या कपाळाला बुक्का लागला असता, कुंकू लागला नसता. म्हणून या कुंकवावर जे आता गीत म्हटलं, खरोखर हे ऐकण्यासारखं आणि शब्द त्यांचे आपल्याला आत्मसात करण्यासारखं होतं. धन्य त्या आपल्या मातोश्री वाराणसी आई आणि त्यांनी जशी शिकवण देऊन गेली. म्हणून मुलगी हा वंशाचा वेल आहे. सर्वजण म्हणतात की भगवंता मला एक मुलगा पाहिजे, कशासाठी? तर तो माझ्या कुटुंबाचं नाव वाढवण्यासाठी. पण मुलांपेक्षा ही मुलगीच बरी आहे, मुलांपेक्षा मुलगी बरी, प्रकाश देतो दोन्ही घरी.
माहेरी पण ती मुलगी म्हणून असते आणि सासरी जाते तेव्हा ती पत्नी बनते. आणि त्या नात्यांमध्ये तीन नाते जुडलेले आहेत मुलींचे. आई वडिलांच्या घरी असते मुलगी होते, सासरी जाते तेव्हा ती कोणाची पत्नी आणि सून बनते, मुलांची आई होते आणि त्यानंतर वयोवृद्धाने ती आजी होते. म्हणून म्हणतात की दुधांपेक्षा साय गोड असते, असते ना? माझ्या आई बहिणी इथे जास्तीत जास्त आलेल्या आहे, पण मुलांपेक्षा साय गोड असते की नाही? तर असाच एक प्रॅक्टिकल अनुभव आहे. म्हणून हा वंशाचा दिवा दूर करा आणि वंशाच्या वेलाला वाढण्यासाठी चांगली शिकवण द्या की इथे जसे संस्कार मिळाले तसे सासरी मुलीला संस्कार मिळाले पाहिजे. आणि कोणाची मुलगी आहे कोणाची सून आहे तर वाईट विचाराने नाही तर चांगल्या विचाराने तिचं नाव समोर गेल्या पाहिजे. अशी शिकवण प्रत्येक सेवक सेवकिनीने, सेवकाने सुद्धा आपल्या मुलीला द्या, सेवकिनी बाईंनी आपल्या मुलींना द्या की नाही ही कोणाची मुलगी आणि कोणाची सून आहे हे नाव गेलं पाहिजे. पार्टीमधला एक प्रॅक्टिकल अनुभव आहे. बघा, हे कोणाच्या हातामध्ये नसते. मुलगी सेवकांची मुलगी होती, अनेक वाल्यांच्या घरी आली. आई वडिलांची शिकवण होती की बाई जशी तू इथं होती तशी सासरी पण राहशील आणि सर्वांचं नाव रोशन करशील. कंप्लेंट येऊ देऊ नको की यांच्या मुलीमध्ये वाईट विचार आहे. नाही आई म्हणे मी माझ्या चांगल्याच विचाराने आपल्या सासरी राहीन. जेव्हा मुलगी सासरी गेली आणि पहिल्यांदा प्रेग्नेंट होती तेव्हा सर्वांना खूप खुशी होती त्या परिवारामध्ये. परिवार खूप श्रीमंत आहे, परिवार खूप श्रीमंत आहे, परंतु हे ऐकल्यानंतर तुम्हाला वाटेल श्रीमंत घरामध्ये काय घडते. जेव्हा पहिल्यांदा प्रेग्नेंट होती इतकं छान त्यांचे त्या मुलीची ओटी भरली, डोहाळे जेवण केलं. लग्न नाही करत आपण अशा पद्धतीने त्यांनी सातव्या महिन्याचं डोहाळे जेवण केलं. एवढ्या परिवारामध्ये खुशी झाली. पण जन्माला मुलगी आली, जन्माला मुलगी आली आणि त्या सासूचे विचारच बदलले. कारण की मुलगा राहिला असता तर बारसा केलो असतो, मुलगी आहे तर मी नाव बी ठेवू शकत नाही. गावातल्या बाया म्हणायच्या, बाई बारसा केव्हा आहे, काय करू या अवदसेचा, हे दुसऱ्याचं धन आहे, हे पराय धन आहे, काय करू हिचा बारसा करून पैसा खर्च करत बसू का? तर कोणी समजवते, बाई पहिली मुलगी झाली तर दुसरा मुलगा होईलच, आता कशाला एवढा राग मानते, सुनेले बी स्वीकार आणि त्या नातींचं पण लाड कर. पण ते बाई नातींचं लाड करतच नव्हती. तिची अपेक्षा होती की बाई गोळ्या नको खाजो, लवकरात लवकर दुसरा मुलगा येऊ देजो.
लवकरात लवकर दुसरा मुलगा येऊ देजो. हो आई, माझ्या हातचं तर नाही आहे. नाही नाही, तू बाबांची शेवटी नाही ना, मग बाबा तुझे ऐकते, दुसरा मुलगा झाला पाहिजे असं विचार मनात आणशील. तर तिने हो म्हणून दिलं. भगवंताची घडामोड अशी झाली की भगवंताने दुसरी मुलगीच जन्माला दिली. बघा, दुसरी मुलगीच जन्मा जन्माला दिली. पुन्हा त्या सुनाचा तिरस्कार, तिच्या आई वडिलांचा तिरस्कार, तिच्या नातेवाईकांचा तिरस्कार, पण हे तिच्या हातामध्ये नव्हता. पण त्या परिवाराचा अहंकार मिटवण्यासाठी ह्या भगवंताची घडामोड झाली. मग कोणी म्हणायचे दोन मुली आहे, आनंदाने ऑपरेशन करून घे बाई, आता तिसरं होऊ देऊ नको. नाही नाही, मी ऑपरेशन करू देत नाही, अगर ऑपरेशन केलं तर मी माझ्या पोराले आणि माझ्या सुनाले घरामध्ये राहू देणार नाही. मग तिसरा मुलगा झाला पाहिजे. तिसऱ्या मुलासाठी औषधे दिली, मुलगा झाला पाहिजे म्हणून काय प्रयत्न केले, पण भगवंताची अशी कला झाली की त्या बाईला तिसरी मुलगीच जन्माला आली. बघा, तिसरी मुलगी जन्माला आली. आता म्हणे मी यांना घरामध्ये ठेवतच नाही, माझ्या घरामध्ये हे पाहिजेच नाही, ह्या माझ्या घरामध्ये पाहिजेच नाही, ही माझ्या घराला दाळ लागली माझी सून, आणि ह्या मुली अवदस आहे, माझ्या एवढ्या मोठ्या संपत्तीला बर्बाद करून टाकतील. सोच बघा श्रीमंताचे, हे श्रीमंत एका स्त्रीचे सोच, पण त्या स्त्रीने हा विचार नाही केला की मी पण एक स्त्रीच आहे आणि मी माझ्या आईवडिलाच्या पोटी मी मुलगीच जन्माला आली, मग हा विचार जर माझ्या आई वडील करते तर मला एवढ्या प्रेमाने कुठे वागवते आणि एवढ्या श्रीमंत घरामध्ये माझं लग्न नाही करून देते. पण तिची सोच, आपण आपला विचार सोडून देतो पण समोरच्या व्यक्तीकडे आशेनं बघतो. तिसरी मुलगी झाली, सासवा सुनाचं भांडण रोजचं, पत्नी पतीचं भांडण आणि त्या मायलेकांचं भांडण. वडील दूरच होऊन गेले. वडील खूप समजवायचे आपल्या पत्नीला, पण ती ऐकायला तयार नव्हती. मुलाशी भांडण करायची, सुनाशी भांडण करायची, खूप कंटाळून गेले. एवढे कंटाळले, एवढे कंटाळले आणि कंटाळल्यानंतर मुलगा का म्हणतो, आई मला आजच्या दिवस तुझ्या घरी राहू दे, आई आजच्या दिवस मला तुझ्या घरी राहू दे, मी उद्या रूम पाहतो आणि आपल्या तिन्ही मुलीला आणि आपल्या पत्नीला घेऊन दुसरीकडे राहतो, पण रोज तुझ्या झगड्यामुळे मला खूप कंटाळा आला, कधी कुठे काय घडेल या टेन्शनमुळे मी सांगू शकत नाही. पण आई म्हणते ठीक आहे, जा कुठे राहायचंय तुला तिथे राहायला जा, पण माझ्या घरी या पोरीला राहू देऊ नको. या आईने विचारलं, मुलाने रूम पाहिली. रूम पाहिल्यानंतर सामान न्यायचं, आज सामान न्यायचं तर बोरिंग दूर होती, नळाला पाणी नाही आला त्या दिवशी.
बोरिंग दूर होती. पत्नी जेव्हा गुंड घेऊन विहिरीवर जायला लागली तर सासू म्हणते, नाही तू नको जाऊ विहिरीवर, दहा बाया तुले विचारतील त्या सासूने तुला काय म्हटलं. बघा तेही भीती की कोणाजवळ काही सांगेल म्हणून सुनेला घराच्या बाहेर निघूच देत नव्हती. मुलाला म्हणते, जा रे म्हणते एक बाल्टी पाणी घेऊन ये बोरिंगवरून. मुलगा बोरिंगवर पाण्याला गेला. बोरिंगवर बायांची गर्दी होती. बायांच्या गर्दीमध्ये तो तर नाही म्हणू शकत की मला पहिले पाणी भरू द्या आणि घरी जायचं आहे. बायांना आधी त्यांनी गुंड भरू दिले, मग आपण बाल्टी लावली. तितक्या वेळामध्ये त्या सासूने काय प्लॅनिंग केली, त्या सुनेला रूम मध्ये नेलं आणि तिच्या अंगावर रॉकेल टाकलं. मुलाला येतपर्यंत त्या सुनेला जाळून टाकलं. जेव्हा मुलगा घरी आला ना घराला आग लागली, लोक जमा झाले, का पेटलं का पेटलं म्हणून. जेव्हा पाहते बाहेरून दरवाजा बंद, अंदर तिची पत्नी बंद. तर जेव्हा ती जळली त्याला काही सुचलं नाही, हातातली बाल्टी फेकून दिली पाण्याची आणि तसंच धावला, दरवाजा खोलला तर पत्नी जळत होती. काही नाही सुचलं त्याला, तर त्या आपल्या पत्नीला असं लपटला आणि तिच्या बरोबर आपणही जळला. जास्त पत्नी जळली, अर्धवट तो त्या बाईचा पती जळला. दोघही पती पत्नी ती तर जाग्यावरच मेली. पण त्या बाईच्या पतीला जेव्हा दवाखान्यात नेलं तर मेडिकलमध्ये त्याचाही मृत्यू झाला. बघा थोड्याशा विचारासाठी मुलगाही गेला, सूनही गेली. आता राहिल्या तीन मुली. मग तीन मुलीचा सांभाळ कोण करेल? तर मी करत नाही म्हणे ती सासू. पोलीसवाले आले आणि त्या परिवारामध्ये जे बी कोणी होते सर्वाला घेऊन गेले. पण मग आता त्या मुलींना कोण पाहिल, मुलींना कोणाजवळ ठेवणार आहे? तर ती जळलेली बाई होती, तिची बहीण म्हणते मी एका जणीला घेऊन जातो. भावजं होती, ती म्हणते मी आपल्याला मुलं नाही होऊ देणार, या भासीचा सांभाळ मी करीन. आपल्या पतीला म्हणते चला लगेच भाग्यवानावर आपण आपल्या भासीला आपण लाईण्याचं मोठं करू, मुलीसारखं प्रेम तिलाच देऊ. दोन मुलींची तर वाटणी झाली, राहिली तिसरी मुलगी. तिसऱ्या मुलीचं काय करायचंय? एका जणाला मुलं नव्हते, विकून टाका म्हणते या पोरीला, ठेवून काय करता म्हणते. ज्या एका जणाला मुलं बाळ नव्हते, मुलांसाठी खूप तरसत होतं. पण तेव्हा त्यांनी म्हटलं की आम्हाला मुलगी देता का? देतो जरूर म्हणते, पण पाच लाख रुपये लागेल म्हणते या पोरीचे, मी देतो म्हणते या पोरीला. जेव्हा त्या व्यक्तीने म्हटलं बाई पाच लाख नाही, मी दहा लाख देतो या पोरीचे, लक्ष्मीच्या रूपामध्ये या मुलीला नेतो, पण मोठी झाल्यानंतर माझ्या आसपास बी आणि या माझ्या पोरीच्या अवतीभवती बी मी तुमच्या परिवाराची सावली पडू देणार नाही.
मी नेतो जरूर म्हणे. बघा, ती मुलगी आज नऊ वर्षाची आहे, सर्वात लहान मुलगी, आणि इतकी छान आहे ती. आई वडिलाचा तिनं सुखच नाही बघितलं लहान मुलीने, पण ज्यांच्या सहवासात ती मुलगी आहे इतकी सुंदर आहे, चांगले संस्कार आहे, चांगलं सुशिक्षित घराणं आहे आणि त्या मुलींच्या भविष्याचं खरोखर उज्ज्वल होईल. ते लोक करीन, त्यांनी तर शब्द दिलाय की आम्ही करू आणि नक्कीच ते करतील. म्हणून माझ्या आई बहिणीला मी विनंती करते की मुलापेक्षा मुलगी बरी आहे. मुलगी असो किंवा मुलगा असो, त्यांना तिरस्कार करू नका, फक्त चांगले संस्कार देण्याचा विचार करा. या मार्गामध्ये जे बाबाने घडवलं आहे ते आमच्या स्त्रियांजवळ आहे. आमच्या वाराणसी आईजवळ होतं. डोक्याचा पदीर पदर हा स्त्रीचा मान आहे, कपाळाचा कुंकू तिचं सौभाग्य आहे आणि गळ्यातला मंगळसूत्र हे स्त्रीचं ताकद आहे. या तिन्ही याला जपा. जिचं पती जर तिच्या जवळ नसेलही, काही कारणाने भगवंताजवळ गेलं असेल, पण तिचं मंगळसूत्र तिच्या काळामणी कोणी छिनू शकत नाही. म्हणून माझ्या आई बहिणीला मी विनंती करते, वेळेच्या अभावी तर सांगितलंच आहे, पण माझा भाऊ माझे वडील या ठिकाणी आहे. जेव्हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला आणि आमच्या बिसने दाजीला मी खूप रडवलं, छोटंसं नृत्य करून आईला बिसने आईला रडवलं, पण जेव्हा भगवंताने त्यांच्यावर वेळ आणली तेव्हा सर्व मीच नाही तर ज्या ज्या सेवकांना माहिती झालं सर्व सेवक सेविका रडले त्यांच्यासाठी. सर्व सेवक सेविकांनी भगवंताजवळ विनंती केली, परिवाराने विनंती केली आणि सेवक सेविकाने विनंती केली. एकट्याची विनंती परमेश्वराने ऐकली नसेल, पण एकट्याची विनंती परमेश्वराने ऐकली आणि त्यांना हॉस्पिटलमधून आज या ठिकाणी बघा घरी आणलं आणि आज सर्वांच्या समोर ते margdarshan केलं, सर्वांच्या समोर आहेत. हे त्या भगवंताची कृपा आहे आणि महान त्यागी बाबा जुमदेवजींची पुण्याई आहे. म्हणून आता दिवाळी आलीच आहे, दोन शब्द म्हणते. वाट पाहुणी नेत्रई चिनले, वाट पाहुणी नेत्रई चिनले, चिनली माझी काया, आई बापांच्या पाठीवरती नाही आला भेटाया, कसा ग कसा ग बहिणीची ही माया, विसरला ग भाऊ राया, कसा ग बहिणीची ही माया, विसरला ग भाऊ राया. राखी पौर्णिमा गेली पुन्हा दिवाळी भाऊबीज आली, राखी पौर्णिमा गेली पुन्हा दिवाळी भाऊबीज आली, ह्या बहिणीची भावाला कशी आठवण नाही झाली, या बहिणीची भावाला कशी आठवण नाही झाली. भिरभिर त्या पाखरांना तुम्ही जाऊन सांगा रे, माझ्या त्या भावाला निरोप तुम्ही द्या रे, माझ्या महेश भाऊला निरोप तुम्ही द्या रे. या आई बापाच्या पाठीवरती नाही आला भेटाया कसा ग बहिणीची ही माया विसरला ग भाऊराया. एका भावाचं नाव घेतलं, दुसराही भाऊ इथं हजर आहे, विजू भाऊ, त्याही भावाला निरोप द्या. पाखरांनो सेवकांनो, मला सपन पडलं भारी ते आहे लाखात, अव दिन रात माझे भाऊ राहे वहिनीच्या धाकात, दिन रात माझे भाऊ राहे वहिनीच्या धाकात. वहिनीच्या माहेरी गेले लागले पाट फिरवाया, आई बापांच्या पाठीवरचा नाही आला भेटाया कसा ग बहिणीची ही माया विसरला ग भाऊ राया, कसा ग बहिणीची ही माया विसरला ग भाऊ राया. पण माझे भाऊ दिवाळी राखीला आवडीनं भेटतात, माझ्या वहिनी पण इथं बसल्या, चांगला प्रेम करतात. सर्वांच्या वहिनीने आपल्या नंदांवर मनापासून प्रेम करावा. दिवाळी येत आहे आणि गोड गोड लाडू चारावे अशीच विनंती करते. इथेच माझे margdarshan पूर्ण करते. काही बोलण्यात चूक झाली असेल तर मुलगी बहीण समजून क्षमा कराल अशी विनंती करते. सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार.